हाय एव्हरीवन, श्री शिवाय नमस्तुभ्यम सगळ्यांना स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही इथं Ruduला hospitalला घेऊन चाललो होतो. तिला ना स्किनवर थोडंसं रॅशेस येत होते आणि असं पॅचेस पॅचेस सारखं पण झालं होतं. बेंबीजवळ थोडीशी पुरळ येत होती ना, त्याच्यामुळे म्हटलं डॉक्टरांना दाखवून देऊ. आणि आता उन्हाळा पण सुरू झाला आहे, मग उन्हाळ्याची ॲलर्जी वगैरे असेल की काय म्हटलं, त्याच्यामुळे डॉक्टरांना दाखवून द्यायचं होतं. तर इथं आम्ही सांगळे hospitalला चाललो होतो. दुपारी 12ला निघालो. अचानकच ठरलं होतं आमचं hospitalला जायचं, आधीपासून काही फिक्स नव्हतं. तर घरातली कामं सगळं आवरून घेतली आणि 12 वाजता निघालो. तर बरीच गर्दी असं दिसत होतं खाली hospitalला. मग आम्ही इथून वरती गेलो. छान मस्त मोठं हॉस्पिटल आहे, कारण इथे मॅटर्निटी हॉस्पिटल पण आहे आणि लहान बाळांचा पण आहे ते हॉस्पिटल. आणि इथे बघा हे मोठं असं एक चित्र होतं ना, ते मी Ruduला दाखवत होती, ती पण त्याच्याकडे बघत होती, कारण खूप आई आणि बाळाचं मस्त असं चित्र होतं ते. तिला खूप वेगळं वाटत होतं म्हणून मी तिला जवळ जाऊन दाखवलं. त्याच्यानंतर मग आम्ही गेलो वरती. गेल्या गेल्या तिथं नर्सची बोललो वगैरे, आधीची फाईल दाखवली. त्यानंतर त्या म्हणे की बाळाचं वजन करून घ्या. मग Ruduचं वजन करून घेतलं. वजन वगैरे करून झाल्यावर मग आमचा ना 6वा नंबर होता, तर मग आम्हाला बसायला सांगितलं त्यांनी. तर तिथंच hospitalला एकदम मस्त अशी बाप्पांची मूर्ती होती, तर तिथे मी Ruduला घेऊन गेली आणि मस्त नमस्कार करून घेतला बाप्पांना. खूप छान मूर्ती होती. त्यानंतर आम्ही चेअरवर जाऊन बसलो. तर हे बघा अशा पद्धतीने मोठं असं मस्त हॉस्पिटल आहे. तिथे TV पण चालू होता, न्यूज चालू होत्या तिथं. आणि आमच्या आधी जे आलेले होते ते नंबरप्रमाणे बसलेले होते सगळे. आणि बरीच लहान बाळं होते तिथे. सगळे बाळं एकदम मस्त गमती करत होते. सगळ्यांना पाहून छान वाटत होतं. Rudu पण सगळ्यांची गंमत पाहत होते, कारण Ruduपेक्षा जास्त लहान बाळं पण बरेच होते. तर तिला त्यांच्याकडे पाहून खूप वेगळं काहीतरी वाटत होतं. ती मस्त खेळत पण होती आणि त्यांची गंमत पण बघत होती. त्यानंतर तिचे पप्पा पण तिला बाप्पाजवळ घेऊन गेले. तिथे काही प्रेग्नंट लेडीज पण बसलेले होते. त्यांच्याकडे पाहून तर माझ्या अंगाला खूप काटे येत होते, कारण माझी प्रेग्नन्सी पण म्हणजे माझी प्रेग्नन्सी जर्नी पण खूप अवघड गेलेली. कारण मला अशा लेडीज म्हणजे प्रेग्नेंट बायांना बघितलं ना तर माझे दिवस आठवतात. खूप अवघड दिवस असतात ते. आणि माझी प्रेग्नन्सी जरा रिस्की होती, त्याच्यामुळे तर मला जास्तच अंगाला काटे येतात. त्यानंतर मग आमचा नंबर आला. आम्ही केबिनजवळ जाऊन बसलो. केबिनमध्ये जाण्याची Ruduला तर एवढी घाई झाली होती ना, ती मध्ये आतमध्ये पहिले पेशंट चेक होतं तर त्याची गंमत बघत होती, मध्ये काय चाललं आहे काय नाही. तिला मध्ये जायचं होतं. मग आतमध्ये ती डॉक्टर काय करताय काय नाही बघत होती. त्यानंतर मग आम्ही मध्ये गेलो. Ruduचं चेकअप वगैरे केलं. डॉक्टर काही बोलले नाही, म्हणजे एवढंच सांगितलं की थोडंफार ॲलर्जीचंच आहे आणि तिला सूट होईल ते बॉडी लोशन वगैरे दिलं त्यांनी, मेडिसन दिल्या, 2 औषधं दिले, ट्यूब दिला. ते मग मेडिकलला घेतलं आम्ही आणि चाललो होतो घरी.
खूप कडक ऊन पडलेलं होतं. आता उन्हाळा पण लागला आहे, त्याच्यामुळे बरंच कडक ऊन होतं. पण हॉस्पिटल काही नाही, घरापासून जवळच होतं, त्याच्यामुळेच आम्ही असं दुपारचं निघालो होतो. तर मग आता घरी जायचं होतं आणि जाताना आम्हाला महादेवाचं दर्शन पण घ्यायचं होतं, कारण तिथे एक मंदिर आहे ना घराजवळच, तिथं जायचं होतं. आणि या मंदिराशी मी इमोशनली खूप कनेक्ट आहे, कारण मी माझे पशुपती व्रत केले होते ना, ते ह्याच मंदिरात मी पूजेला यायची सकाळ संध्याकाळ 2 टाईम. एकदम मस्त मनापासून मी पशुपती व्रत केले होते आणि पहिल्यांदाच इच्छा मनात धरून पहिल्यांदाच उपवास केले आणि महादेवाने माझी इच्छा लगेच पूर्ण केली. त्याच्यामुळे मी या मंदिराजवळून जेव्हा पण गेले ना तेव्हा या मंदिरात गेल्याशिवाय राहतच नाही. आणि आता तर मी रुदूला पण तिथे घेऊन जाते, रुदूला पण नमस्कार करायला लावते. तिला पण मंदिराची एवढी सवय झाली त्या मंदिराची, तर तिला सर्व तिथलं माहिती होऊन गेलं आहे आणि ती तिथे गेल्या गेल्या नमस्कार करते. मी जशी नमस्कार करेल त्याप्रमाणे ती पण करते. हे बघा तिचं, आणि तिला तिथले फुलं वगैरे हे सर्व असं घ्यायचं असतं. नंतर तिला मस्त दर्शन घेऊन दिलं महादेवाचं, तिथलं पाणी वगैरे थोडंसं पाजून दिलं. आणि मग तिथून आम्ही घरी जाणार होतो. काही नाही, घर थोड्याच अंतरावर होतं. त्यानंतर ऋतूच्या पप्पांना पण जायचं होतं बाहेर, गावाला जायचं होतं ना, त्याच्यामुळे मग आम्ही पहिले दवाखान्याचं काम म्हटलं जाऊ द्या, दुपारचं का असेना पण करून घेऊ. तर ते करून घेतलं. हे बघा आता मी जसा नमस्कार केला ना तसंच ऋतूला पण करायचा होता, तर तिने पण करून घेतला. नंतर मी बाकीच्या सर्व देवदेवतांचा पाया पडून घेतला. तर ती माझी गंमत सर्व बघत होती, मी काय करते काय नाही. माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप मनापासून धन्यवाद.
मनापासून धन्यवाद.
असेच माझे नवनवीन ब्लॉग बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की Subscribe
Thank you. करा. तर मग आम्ही सर्व देवदर्शन वगैरे घेतलं आणि मग घरी गेलो. घरी गेल्यानंतर ऋतूचं मेडिसिन वगैरे मी देऊन दिलं, तिचं जेवण वगैरे करून मग तिला मस्त झोपून दिलं होतं. मी बाकीचे कामं करून घेतले. पण त्याआधी मी ना इथं पहिले म्हटलं थोड्या वेळ मला मंदिरात बसू द्या, तर मग थोड्या वेळ मंदिरात बसली. तोपर्यंत ऋतूने मस्त खेळून घेतलं आणि मग आम्ही घरी गेलो. चलो bye bye, thank you for watching. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.